भरडी ट्रेडर्स, परब किराणा आणि जनरल स्टोअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारचा किराणा माल व जनरल स्टोअरचं सामान योग्य दरात मिळेल. आमचा पत्ता लक्ष्मीवाडी रोड, वक्रतुंड संकुलच्या समोर, Kudal. प्रोप्रायटर निवृत्ती दिलीप परब. संपर्क चौऱ्याण्णव बावीस शून्य आठ पंधरा एकोणचाळीस किंवा पंच्याऐंशी पन्नास त्र्याण्णव एकेचाळीस एकावन्न.
आत्ताच्या घडीची सर्वात महत्त्वाची बातमी आहे. लोकसभेतून एकशे एक्केचाळीस खासदारांना निलंबित करण्यात आलंय. या खासदारांमध्ये सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हे यांचा देखील समावेश आहे. आताच्या घडीची अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांना लोकसभेतून निलंबित करण्यात आलंय. राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांना लोकसभेतून निलंबित करण्यात आलंय. त्याचबरोबर राष्ट्रवादीचे शिरूरचे खासदार अमोल कोल्हे यांना देखील निलंबित करण्यात आलंय. सुप्रिया सुळेंबरोबर शिरूरचे खासदार अमोल कोल्हे यांना निलंबित करण्यात आलंय. लोकसभेत झालेल्या गोंधळानंतर देशभरातून संसदेच्या सुरक्षेचा मुद्दा उपस्थित केला गेला. आतापर्यंत एकशे एक्केचाळीस खासदारांचं निलंबन करण्यात आलंय. आताच्या घडीची सर्वात महत्त्वाची बातमी आहे. राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांना लोकसभेतून निलंबित करण्यात आलंय. त्याचबरोबर शिरूरचे खासदार अमोल कोल्हे यांना देखील निलंबित करण्यात आलंय.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.